समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
जे वातावरण मला संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे की बाकी कोणालाही नाही, अपक्षांना नाही, जे वोट कटर आहेत त्यांना नाही, विरोधी पक्षाला नाही, तर मतदान हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडीलाच होणार आहे, मशालीला होणार आहे, हे दिसायला लागलेलं आहे. अर्थात मशाल तिथे मशाल, हात तिथे हात, तुतारी तिथे तुतारी. पण आपलं हे चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, आपलं सरकार येणार आहे, तुमच्या आमच्या हक्काचं सरकार येणार आहे, तुम्ही निवडलेलं सरकार येणार आहे. आज पुन्हा एकदा आपल्याला विचारत आहे की उरण मतदारसंघ महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहणार की नाही राहणार? जे येणारं सरकार आहे त्याच्यात आपल्याला स्थान मिळणार की नाही मिळणार? जे सत्ताधारी पक्ष आहे त्याच्यातला एक आमदार उरणचा असणार की नसणार? कारण जी आपली लढाई आहे ती फार मोठी आहे. आणि उर-, उरणची जी कहाणी आहे, उरणचं जर आपण पाहिलं राजकीय इतिहास आणि गेल्या पाच वर्षातलाच पाहिला तर मागच्या वेळी जे इथून जिंकून आले, ज्यांनी बंडखोर म्हणून फॉर्म भरलेला, तेच पहिलं एक उदाहरण असतं की भाजपने आपल्याशी विश्वासघात कसा केला. आणि स्पष्टपणे त्यांनी विश्वासघात केला म्हणजे निवडणूक आपल्या सोबत लढत असताना आपल्यासोबत विश्वासघात केला, एक बंडखोर उभा केला, त्याच्या मागे उभे राहिले आणि कुठे ना कुठेतरी जनतेला फसवून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला. पण आज या महाराष्ट्रामध्ये चित्र स्पष्ट झालेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार पाडल्यानंतर या गद्दारांनी भाजप प्रणित खोके सरकार बसवल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की काहीतरी चांगलं आपल्या राज्यात येईल, काहीतरी चांगलं महाराष्ट्रात येईल. पण एका मागोमाग एक, एका मागोमाग एक उद्योगधंदे असतील, नोकऱ्यांच्या संधी असतील, कायदा सुव्यवस्था असेल, शेतकरी पाहताय तुम्ही त्यांचे हाल काय झालेले आहेत, सगळं काही चाललंय ते ढासळत चाललेलं आहे. कुठेही आपल्याला वाटत नाही की राज्य जसं चाललं पाहिजे, शासन आणि प्रशासन कसं चाललं पाहिजे, हे आपल्या डोळ्यासमोर कुठेही उदाहरण नाहीये. हा जो इथे अटल सेतू झालेला आहे त्याचं नाव अटल सेतू दिलंय, त्याचं आधी नाव मुंबई ट्रान्स हार्बर लिंक होतं, एम टी एच एल होतं. उरणला मुंबईच्या अजून जवळ आणलेलं आहे, जोडून घेतलेलं आहे. मला तो कार्यक्रम आठवतो कारण वीस दोन हजार वीसच्या जानेवारीमध्ये उद्धव साहेबांनी त्याचं गर्डर लॉन्चिंग केलं होतं. मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना आपण त्याचा पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं. आणि त्यानंतर प्रत्येक महिन्यात मी होतो, अनेकदा माझ्यासोबत सचिन भाऊ आलेत, मनोहर शेठ कधी कधी असायचे, आम्ही सगळेच येऊन प्रत्येक महिन्यात पाहणी करायचो की काम कुठपर्यंत झालंय. पण कामाचा वेग कसा असायला पाहिजे, मी हे खास करून सांगतो कारण आपल्या डोळ्या देखत तो रस्ता बनलेला आहे. कारण आपल्याला हा मुंबईच्या जवळ आणणारा एक रस्ता आहे. हा जो पूल झालेला आहे, आपल्या सर्वांना आपल्या हक्काची मुंबई, तुमची मुंबई, तुमची राजधानी मुंबई, आपल्या सर्वांची राजधानी मुंबई, या राज्याची मुंबई ह्याच्या जवळ आणणारा हा रस्ता आहे. आपलं सरकार असेपर्यंत ब्याऐंशी टक्के काम झालं होतं. आपलं सरकार जून दोन हजार बावीस मध्ये पाडलं या गद्दारांनी आणि तेव्हापासून एकनाथ शिंदेकडे हे खातं आहे. दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत हे काम पूर्णच झालं नव्हतं.
का तर कुठे ना कुठेतरी यांना कॉन्ट्रॅक्टर बदलायचा होता, कुठे ना कुठेतरी यांना पैसे वाढून घ्यायचे होते. प्रत्येक कामात एस्केलेशन, आणि तुम्ही तर जवळून पाहिलेलं आहे. कारण कॉन्ट्रॅक्टर्स म्हटलं, रस्त्याची कामं म्हटली, ग्रॅव्हल खडी म्हटलं की साधारण हा मतदारसंघ लोकांच्या डोळ्यासमोर येतोच. पण ज्या प्रकारे काही आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना पुढे आणलं जातंय, बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरना छळलं जातंय, खडीचा घोटाळा जो झाला मध्ये, स्थानिक जनतेला हैराण केलं जातंय, स्थानिक जनतेच्या पाकिटमारी होते, ह्याच्या विरोधात आपण गेले दोन वर्ष लढा दिला. तो लढा जो दोन वर्ष आपल्या डोळ्यासमोर होता, आपण प्रत्येक महिन्यात वाट पाहायचो की सर्वोच्च न्यायालय आता तरी निकाल देईल, आता तरी निकाल देईल. अगदी डोकं फोडून झालं आपल्या तिकडच्या दारी, अजून निकाल काही आला नाही. जेव्हा येईल तेव्हा येईल. पण आज उद्धव साहेब स्वतः असतील किंवा आम्ही सगळे असू, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, आम्ही सगळे आपल्या दारी आलोय, आपल्या अदालतीमध्ये आलोय न्याय मागायला. खरोखर आलोय. या देशामध्ये जनता की अदालत सोडून मला वाटत नाही कुठचं दुसरं मोठं अदालत असेल किंवा न्यायालय असेल. आपण जो न्याय द्याल तो बरोबर असेल, तो न्याय मार्गाने पुढे चालणारा न्याय असेल, तो या महाराष्ट्राच्या हिताचा न्याय असेल. दोन वर्ष वाट पाहत होतो आणि दोन वर्ष वाट पाहत असताना निवडणुका कधी लागतील कधी लागतील, अनेकदा मी पूर्ण राज्य फिरलं, मग निष्ठा यात्रेत असेल, महाराष्ट्र स्वाभिमान सभा असतील, कधी कुठे आपत्ती आली असेल तर तिथे गेलो असेल, कुठे ऍक्सिडेंट झाला तिथे गेलो असेल, लोकांच्या न्याय हक्कांसाठी असेल, मोर्चांसाठी असेल, आंदोलनांसाठी असेल, सगळं काही आपण केलं. आणि आता जेव्हा निवडणूक आलेली आहे आपल्याला वाटायला लागलं अरे प्रचारासाठी दिवसच नाही आहेत. पण ही निवडणूक फार महत्वाची आहे. ही निवडणूक पुढच्या चार पाच दिवसांमध्ये होणारी ही निवडणूक आहे, ही निवडणूक आपलं भवितव्य ठरवणारी आहे. मला काही पत्रकारांनी मध्ये इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की आदित्यजी, ही तुमच्यासाठी निवडणूक किती महत्वाची, उद्धव साहेबांची असेल, तुमच्यासाठी असेल, तुमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे का? तसं लहानपणापासून मी पाहत आलोय, प्रत्येक निवडणूक, मग मुंबई महानगरपालिका असो की कुठची असो, नेहमी एक शब्द त्यांनी दिलेला आहे, लिटमस टेस्ट. हे पत्रकारांना पण माहिती आहे की लहानपणापासून, आणि ते पण आधीपासून पाहत असतील, पेपरमध्ये येतं की शिवसेनेच्या अस्तित्वाची लढाई आहे. शिवसेनेच्या अस्तित्वाची फक्त ही लढाई नाही आहे. आणि दुसरी काही शिवसेना नाही, जे फुटलेले गद्दार आहेत, ते चोर आहेत, जे डरपोक लोक असतात, ते शिवसेना नाव लावूच शकत नाही. ते पळाले होते, ते सुरतेला पळाले होते, हे शिवसैनिक होऊ शकत नाही. जे गुवाहाटीला गेले आणि डो-, काय डोंगर झाडी बिडी पाहून आले, ते शिवसैनिक होऊ शकत नाहीत. आणि जे गोव्यामध्ये उद्धव साहेबांचं सरकार पाडल्यानंतर घाणेरडे हातवारे करून टेबलांवर नाचले, हे शिवसैनिक होऊ शकत नाहीत.